Deola तालुक्यातील उमराणे तिसगाव येथे रविवारी वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. जीवित व वित्तहानी झाली. या नुकसानग्रस्त भागाची डॉक्टर भारतीताई पवार यांनी शेतकऱ्यांची भेट घेतली व सांत्वन करत दिलासा दिला. अनेक घरांची नुकसान पाहणी देखील केली. यावेळी शेतकऱ्यांना मदत मिळवून देण्यासाठी प्रशासनाबरोबर संवाद केला. यावेळी तिसगाव येथे दादासाहेब जाधव, देवा बापू वाघ, पंकज शेवाळे, मदन बापू गायकवाड, अरुण माऊली, शिवाजी कराडे, शिवाजी पवार, सुरेश बापू काळे, कैलास शेवाळे, भूषण नरवाळ, गणेश महाले, विनोद कदम, रामचंद्र नाना दुकळे, समाधान करे, बाबाजी मोरे, बाबा पाटील, मधुकर गांगुर्डे, गौरव गांगुर्डे, रमेश पंडित देवरे, रतन अण्णा देवरे, रत्नाकर देवरे, दत्तू काका देवरे, सौ बबिता देवरे, भारत दत्तू देवरे, प्रदीप देवरे, रमेश देवरे, संदीप देवरे, राजू आबा देवरे, कुलदीप देवरे, अजय निंबा देवरे, विकास देवरे, कल्पेश आहेर, उपेंद्र आहेरसह ग्रामस्थ उपस्थित होते. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.